नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. हा पाठीमागे आमचा झेन आंब्याचा बाग आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतात आलो, म्हटलं चला आंब्यांचा बाग बघितल्यानंतर वाटतं व्हिडिओ काढायला पाहिजे. तुम्ही पण सर्वांनी आमचा आंब्याचा बाग बघायला या, कारण की हे एक वर्षाचं झाड आहे आणि या प्रत्येक झाडाला आता आंबे लागलेले आहेत. आज चौदा ऑगस्ट म्हणजे उद्या पंधरा ऑगस्ट आहे, भारतीय प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की ह्या एक एक वर्षाच्या झाडांना संपूर्ण बागेमध्ये आंबे लागलेले आहेत. आता फळ माशी माशीचा अटॅक होईल म्हणून आपण या ठिकाणी काही झाडांना आता पिशव्या बांधायला सुरुवात केलेली, ते पण मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. दुसरी गोष्ट, याचे खास वैशिष्ट्य असे आहेत की हा वर्षातून दोन ते तीन वेळा येतो, म्हणजे ऑफ सीझनला येत असल्यामुळे चांगला रेट मिळतो, चांगला भाव मिळतो. दिसायला केशर आंबा आहे, खायला हापूस आंब्याची चव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. धन्यवाद. जय श्रीराम. हे बघा, सांगितल्याप्रमाणे इकडच्या ह्या प्रत्येक झाडाला आंबे आहेत आणि ह्या प्रत्येक झाडाच्या आंब्यांना आपण कवर बॅग लावलेले आहेत. आपण बघूयात थोडक्यात पुढे. आपण आज सुरुवात केली आहे प्रत्येक झाडाच्या आंब्यांना. जशी पेरूला फम पिशवी लावली जाते तसेच आंब्याच्या झाडांना आंब्यांना पण ही कवर बॅग असते. हे बघा, प्रत्येक झाडाला तीन तीन चार चार पाच पाच फळं आहेत आणि आता आपण त्यांना पिशवीमध्ये टाकल्या म्हणजे याच्यावरती कुठल्याही फळमाशीचा अटॅक होणार नाही आणि आपलं फळ सुरक्षित राहील. ही आपली संपूर्ण बाग आहे आणि हा शेजारी आपला सदाबहार पेरूचा प्लॉट, त्याच्यामध्ये पण आपण झेन आंबा आणि सदाबहार पेरू एकत्र लावलेला आहे. मिश्र फळबाग शेती केलेली आहे आपण. तुम्ही पण करा मित्रांनो अशा पद्धतीने शेती. सघन पद्धतीने लागवड असल्यामुळे उत्पन्न पण चांगलं मिळतं. हे बघा मित्रांनो, किती छोटंसं झाड आहे आणि त्या झाडाला बहार लागलाय आता. हे बघा आंबा बघा, दिसायला केशर आंबा आहे, खायला हापूस आंब्याची चव आणि वरती लगेच दुसऱ्या फांदीला बहार पण लागलाय. आता हे बघा, इथपर्यंत आपण ह्या पिशव्या लावलेल्या आहे. पुढचे झाडं जर बघितले तर हे बघा, या झाडांना पण आता पिशवी लावण्याचं काम चालू आहे.
हे बघा, या प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक झाडाला म्हणजे बागेत आल्यानंतर इथून निघूसुद्धा वाटत नाही आणि वाटतं की यार अशा पद्धतीने शेती केली पाहिजे. वर्षभर उत्पन्न चालूच राहतं. तुमच्याकडे पण शेती असेल, आपण संपूर्ण बाग डेव्हलप करून देतो. हे बघा, शेजारच्या झाडाला आंबे आहेत, इकडच्या झाडाला लगेच नवीन पालवी फुटून बहार लागतोय. त्याच्या शेजारच्या झाडाला हे बघा आंबे आहेत आणि सेटिंग झालेल्या कैऱ्या पण तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, या झाडाला बहार पण लागलाय आणि खाली सेटिंग पण होते. हे बघा, बरेचसे शेतकरी किंवा जे नोकरीवाले असतात, पुणे, मुंबई, नाशिक मोठमोठ्या मेट्रो सिटींमध्ये ते जॉबला असतात, त्यांची गावाकडे जमीन असते. मग त्यांना त्यांना पण वाटतं की अशा पद्धतीने आपण तर आपण खूप छान पद्धतीत त्यांना त्यांना त्यांची शेती डेव्हलप करून देतो. आता हे एक झाड जर बघितलं मित्रांनो, तर या झाडाला बघा, इकडच्या बाजूने हे सहा आंबे, इकडच्या बाजूने हे दोन, आठ, आठ आणि इकडे हा नऊ आणि इकडे हा दहावा आंबावरती तुम्हाला दिसत असेल. ते असे ह्या एका झाडाला दहा आंबे लागलेले आहेत. आणि त्याच्या शेजारी बघा, तिकडे पण प्रत्येक आंब्याला आंबे आहेत. तुम्हाला जर तुमची शेती डेव्हलप करून पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. प्रत्येक कैरीचं वजन, आता हा आंबा आहे, हा जवळपास तीनशे ग्राम प्लसपर्यंत गेलेला आहे. संपूर्ण बाग लागवडीपासून फळ काढेपर्यंत आणि मार्केटमध्ये विक्री करेपर्यंतच आपण मार्गदर्शन करतो. आता हे बघा मित्रांनो, हे फळ बघा, हातात बस बसतोय एवढा आंबा आहे हा. धन्यवाद व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल.